मग नृत्यांगणा आली. बरं, आल्यानंतर लगेचच अगदी सगळ्यांसमोर आली असं नाही बरं का. शेवटी ती कला आहे, अदा आहे, त्यांची ती पद्धत प्रेझेंट करायची जी आहे. म्हणजे पहिल्यांदा फक्त घुंगराचा आवाज आला, त्यानंतर त्या अगदी व्यवस्थित, आपण म्हणतो ना ओढणी, पल्लू किंवा पदर जे पण आपण म्हणू, की तो पूर्ण इथंपर्यंत झाकलेला होता. मग डान्स करताना हळूहळू थोडेसे पाय दिसतायत, थोडेसे हात दिसतायत, अशी हळूहळू हळू त्यांचा पूर्ण चेहरा दिसणार होता. आणि सगळ्यांची उत्कंठा अशी लागून राहिली होती की आता कसा असेल चेहरा, कशा दिसायला असतील. शेवटी कलाकार आहेत ना. मग हळूहळू मग पदरवरती जातोय, मग फक्त ओठ दिसतायत, मग फक्त गाल, असा अर्धा चेहरा, मग असा अर्धा चेहरा, आणि मग शेवटी ते इतकं दिलखुलास सौंदर्य सगळ्यांसमोर येतं. आणि मग ते सगळं झाल्यानंतर एक असा कटाक्ष टाकलेला आहे बाईंनी. मग काय, संपूर्ण मंत्रिमंडळ, राजकारभार जो काही होता, राजा सकट सगळे त्या नजरेमध्ये अडकले. कारण शेवटी कलाकाराची कला सुंदर होतीच आणि त्या दिसायला सुद्धा अतिशय सुंदर होत्या.